नमस्कार मित्रांनो, मी Yash palkar,
आणि मी ज्ञानेश्वर नाईक.
तुमचं स्वागत आहे आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही जाणार आहोत खेकडे पकडायला. चला तर मग आज आपण खेकडे पकडायला जाऊया. झालं. तर मित्रांनो, आता आपण जवळ आलेलो आहे, नदीचा आवाज येतोय. आता नदीमध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवतो. नदीजवळ आलेलो आहोत, तुम्ही पाहू शकता. इथून चढून वर जाणार. तर आता आम्ही नदीच्या साईडने चालतोय, ज्ञानेश्वर आणि मी घरी घेऊन. आता पुढे जाऊन गरवणार, तुम्हाला दाखवतो नंतर. तर मित्रांनो, आपल्याला इथून त्या साईडला जायचं आहे. या साईडने वरती चालत जावं लागेल. मित्रांनो, आम्ही आता खूप वरती चढलो आहे. आपल्याला इथून जायचं आहे त्या साईडला चालत चालत. कुत्रा पण आमच्या मागून मागून येतोय, तो बघा कसा येतोय बघा.
आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी का आणल्या.
भाई मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को।
तर मित्रांनो, ज्ञानू आता काढू लावत आहे. काढू लावून झाल्यावर इथे टाकेल तो घरी. घरी टाकलेली आहे. आता बघूया काय भेटते काय. मला वाटतं कुर्ली भेटेल, बघूया आता काही भेटल्यावर तुम्हाला दाखवतो.
75 years later.
कुर्ली भेटली आहे, तो बघा. काढ वर काढ रे. हे बघा, तुम्ही पाहू शकता, छोटी आहे पण पहिली भेटली आहे आम्हाला. तर मित्रांनो, आम्हाला बरेच खेकडे भेटलेले आहेत. आता मी घरी चाललो आहे, पण इथे जाता जाता एक वाटेमध्ये वॉटरफॉल भेटतो छोटासा, तो तुम्हाला आम्ही दाखवतो. चला चला, इथून आपल्याला आता खाली जायचं आहे. इथे जवळच आहे वॉटरफॉल, तुम्हाला दिसेल इथून.
तुम्ही आहे थंड वारा बघू शकतो चांगले.
हा बघा, इथे छोटासा आहे, खाली जाऊन आम्ही तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हा वॉटरफॉल आहे छोटासा आमच्या इकडे, तुम्ही पाहू शकता.
ओ सजनी रे कैसे.
त्या साईडला पण एक छोटासा आहे, तो बघा, पाहू शकता तुम्ही. चला तर मग आता आपण घरी जाऊया. तर मित्रांनो, पाऊस येतोय, चारी साईडने पाऊस भरला आहे. आम्ही लवकर फास्ट चालतोय. कुत्रा पण घरी गेला. चला तर मग घरी जाऊन भेटूया तुम्हाला. घरी खेकडे दाखवतो.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आम्हाला एवढे खेकडे भेटले आहेत. आम्ही कपडे वगैरे चेंज केले घरी येऊन.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा
कमेंट करा, शेअर करा
आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.